नमस्कार, मी पल्लवी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती नवीन एका व्हिडिओमध्ये. तर माझं ज्या वेळेला लग्न झालं ना त्यावेळेला माझं वय फक्त 16-5 झालं होतं. इतक्या लहान वयात माझं लग्न झालेलं आहे. आणि लग्न करतानाचा विचार की माझा जो लहान भाऊ आहे म्हणजे 3 नंबरचा, तर तो त्यावेळेला आहे ना 9-10 वर्षाचा होता आणि त्याच्यावरती ना माझा जीव थोडा जास्तच होता आणि तो इथं आजोळी मामाच्या गावी मामाजवळच राहायचा. लग्न करताना हा एकच विचार माझ्या मनात की मला आता त्याला रोज बघता येणार आहे, त्याला माझ्याजवळ रोज बोलवता येणार आहे, कारण माझे वडील आहे ना आजारी असायचे, त्यांची ट्रीटमेंट चालू असायची आणि माझ्या आईला ना त्यांच्याबरोबर हॉस्पिटलमध्ये राहायला लागायचं. आणि माझ्या आईच्या आई वडिलांनी असा विचार केला की तू अशी सारखी नवऱ्याबरोबर दवाखान्यात राहणार, मग पोरगीकडे कोण लक्ष देणार, मग हिचं आपण लग्न करून टाकूया. म्हणून काहीच न वेळ घेता माझ्या आईच्या चुलत भावाशी माझं लग्न झालं. असं बघणं वगैरे किंवा असं हे काहीच झालेलं नाही, डायरेक्ट माझा साखरपुडाच झाला. आणि ज्या वेळेला साखरपुड्याची गाडी दारात आली त्यावेळेला ना मी मागच्या दाराला सायकल फिरवत होते. मग तुम्हीच विचार करू शकता की त्यावेळेला माझी मेंटॅलिटी किंवा मॅच्युरिटी किती असणार आहे, काय कळणार आहे मला नाते व्यवहार किंवा हे जे नात्यांचे पेच आहेत हे मला काय समजणार आहे. लग्न ठरलं, आनंद किंवा दुःखी असा काहीच भाव नव्हता. माझा जो लहान भाऊ आहे तो ना मामाच्या गावी आजी आजोबांसोबत राहायचा. लग्न ज्या वेळेला झालं तेव्हा माझ्या मनात आहे ना एकच विचार, कारण ज्या वेळेला तो 2.5-3 वर्षाचा होता ना तेव्हाच त्याला मी आणि माझा पाठचा भाऊ आमच्या दोघांच्या पासून आहे ना आजोळी त्याला आणलं होतं आणि तो लई लहान होता, म्हणजे त्याला जास्त त्याचा सहवास आम्हाला लाभलाच नाही. लग्न करताना हा एकच विचार की माझ्या भावाला मला बघता येणार आहे किंवा त्याला रोज माझ्याजवळ मला बोलवता येणार आहे, त्याला खाऊ पिऊ घालता येणार आहे. आणि आता नात्यातच दिलंय म्हटल्यानंतर सुट्टीला गेल्यानंतर कसं वातावरण असतं असंच तिथलं वातावरण राहणार आहे या विचाराने मी माझं लग्न झालं. ज्या वेळेला लग्न झालं त्याच्यानंतर आहे ना सगळं चित्रच बदललं, सगळे व्यवहारी नाती झालीत, आपुलकीची माया तिथंच संपली. मला त्याला बघता काय बोलवता काय, त्याच्याशी दोन शब्द बोलण्याची सुद्धा त्यावेळेला चोरी झाली. आणि तरी पण मी घरात कोण नसलं की त्याला बोलवायची, त्याला खायला द्यायची, कारण तो खूप लहान होता आणि आता तो खूप मोठा झालाय, त्याचं लग्न झालंय, तो मॅच्युअर झालाय, त्याला चांगलं वाईट कळतंय. मग हळूहळू सगळ्यांचे वागणं बदलायला लागलं. नंतर किती काम करते, कितीला उठती, काय करते, साधं भाजीत जरी मीठ जास्त पडलं तर त्या गोष्टीचा इश्यू होऊ लागला आणि त्याच्यावरून घरात ना थोडे थोडे वाद होऊ लागले. नंतर तसंच मी सहन करत गेली, कारण मी सांगणार कोणाला? माझे वडील तर आजारी, माझी आई एकटी, मी तिला कसं सांगणार? तिला माझं टेन्शन देऊ का हे एक भाऊ लांब, एक भाऊ तिच्या जवळ, त्यांचं टेन्शन ती घेणार का वडिलांचं टेन्शन घेणार? अशा विचारात दिवस जात होते आणि मी सगळं सहन करत होते. सहन म्हणजे काय, मला कोणी मारहाण शिवीगाळ असं काही केलेलं नाही, पण हे तू केलंच पाहिजे, म्हणजे तुझं वय लहान आहे, तुला अजून समजत नाही असं काही नाही. त्यावेळेला घरी गॅस वगैरे असं काहीच काहीच नव्हतं आणि ड्रेस गाऊन घालायचं असं त्यावेळेला काय नव्हतंच, कोणच मलाच घालू दिलं नाही असं काही नाही. मी आता आता घालते सगळं, पण त्यावेळेला कोणच घालत नव्हतं. जसं आपल्या समाजात बाकीच्या बायका राहतात तसंच आपल्याला राहावं लागतं. एक साडी आहे ना माझी 2 महिने काय टिकायची नाही, कारण जळण असायचं बाबळीचं आणि त्याच्या ठिणग्या स्वयंपाक होईपर्यंत उडायच्या. जसं अगरबत्ती एखाद्या नवीन कपड्याला लागल्यानंतर होल पडतं असं माझ्या प्रत्येक साडीला व्हायचं. जेव्हा जेव्हा माझे वडील बरी व्हायचे तेव्हा माझी आई मला बघायला यायची आणि ती म्हणायची की काय साडी केली, आताच तर तू घेऊन आलती. आणि मिस्टरांना त्यावेळेला खूप कमी पेमेंट होतं, अवघं 2700 रुपयाचं पेमेंट, त्यात 1500 घरी द्यायला लागायचे. आणि त्यावेळेला आता लग्न झालेल्या पोरी कसं नवऱ्याला हळू सांगतात की हे आणा ते आणा, असं सांगण्या इतकं सुद्धा बुद्धी माझ्यामध्ये नव्हती. मला तेव्हा पण असंच वाटायचं की जे काय आहे ते आपल्या आई वडिलांना मागायचं, घ्यायचं, त्यांच्याकडूनच घ्यायचं, ते म्हणजे त्यांचीच आपण जबाबदारी आहे, नवऱ्याला असं हे मागावं इतकी सुद्धा माझ्यामध्ये मॅच्युरिटी नव्हती. माझी आई मला काय लागल ते द्यायची, आजी आजोबा घ्यायचे. तर असं करत करत आहे ना लग्नाला वर्ष झालं. वर्ष झाल्याच्या नंतर मला माझी पहिली मुलगी राहिली. मग राहिल्याच्या नंतर आता काय करायचं, 2700 रुपये पगार आहे, कसं भागवायचं, कसं चालायचं आपलं, या विचाराने आमचा विचार चालू झाला की घरी पण सारखी कटकट व्हायची की छोट्या छोट्या गोष्टींना कुठपर्यंत भीक मागणार आहेस आणि तुझा संसारच होणार नाही, तू असाच हात पसरत राहणार आहे, असं हे बोलणं घरच्यांचं चालू असायचं. मग मला खूप वाईट वाटायचं की अशानं आपलं आयुष्य कसं जाणार आहे. मग हळूहळू करत मग मला मुलगी झाली. त्याच्यानंतर त्यांनी मुलगी झाल्याच्या नंतर माझ्या मुलगीना ना सर्दी झाली की तिची छाती भरायची आणि तिला कफ साठून तिच्या छातीमध्ये अशी सूज यायची. मग त्यावेळेला इथं प्रायव्हेट लहान मुलांच्या डॉक्टरांना त्यांचा केस पेपर 50 रुपयाला होता. मग ते 50 रुपये सुद्धा माझ्या नवऱ्याजवळ नव्हते. अशा हलाखीच्या परिस्थितीमध्ये आम्ही दिवस काढलेले आहेत आणि त्या दिवसाचा मी कधीच इश्यू केला नाही. कधी मी माझ्या माहेरच्यांना सांगितलं नाही की माझ्या नवऱ्याची अशी अशी कंडिशन होती. आता माझा नवरा मला 1000 काय 2000 रुपये दिवसा खर्चू शकतो. माणसाची वेळ बदलते, परिस्थिती बदलते, पण मनावर जे घाव झालेले आहेत ना तो माणूस कधीच विसरू शकत नाही. मग माझ्या मिस्टरांनी त्यावेळेला जॉब सोडला आणि आमच्या तिथून नवीन आयुष्याची सुरुवात झाली. तो प्रवास ऐकण्यासाठी तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.